ताज्या बातम्यांसाठी A B P माझाला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
Republic TV चे संपादक arnab goswami यांच्या अडचणी वाढण्याची शक्यता आहे, कारण अलिबाग सत्र न्यायालयाने अर्णब यांची न्यायालयीन कोठडीत चौकशीसाठी पोलिसांनी परवानगी देण्यात आली आहे. त्यानुसार आता रायगड पोलीस अर्णब गोस्वामींसह दोन आरोपींची रोज तीन तास चौकशी करता येणार आहे. तर अत्यंत मोठी बातमी या संदर्भातली, अन्वय आत्महत्या प्रकरणामध्ये आता अर्णब गोस्वामींच्या अडचणी वाढू शकतात.
संबंधित पोलीस अधिकाऱ्यांनी त्यांची तीन तासाची वेळ मागितली होती त्या, त्याची चौकशी करण्यासाठी, ती न्यायालयाने दिलेली आहे. सरकारी पक्ष समाधानी नाही, कारण आम्हा ही जो आहे ह्याला आपण जो एक मधला मार्ग म्हणतो तो तो आहे तो आम्हाला आरोपीची कंटिन्युअस कस्टडी पाहिजे, नाहीतर आमचं जे हेतू आहेत की आरोपीकडे सखोल तपास व्हावा तो हेतू सफल होणार नाही. आरोपी सहकार्य करत नाही आहे त्याच्यात.
दरम्यान हे सगळं प्रकरण नेमकं काय आहे आपण एक नजर टाकूया. पाच मे दोन हजार अठरा मध्ये anvay naik यांनी आत्महत्या केली, त्याच ठिकाणी त्यांच्या आईचा मृतदेह आढळलेला. anvay naik पेशाने वास्तुविशारद होते. कॉन्कर्ड डिझाईन लिमिटेड कंपनीचे ते व्यवस्थापकीय संचालक होते. anvay naik यांनी आत्महत्येपूर्वी लिहिलेल्या चिठ्ठीमध्ये arnab goswami यांनी पैसे थकवल्याचा आरोप केला. anvay naik यांनी arnab goswami यांच्या Republic टीव्हीचा स्टुडिओ उभारलेला होता. अर्णब गोस्वामींनी कामाचे पैसे थकवल्यानं पती आणि सासूने आत्महत्या केल्याचा पत्नी अक्षता यांचा आरोप आहे. anvay naik आत्महत्या प्रकरणामध्ये नेमकं काय काय झालेलं आहे ते आपण बघतोय. गुन्हा दाखल होऊनही कारवाई होत नसल्यानं पाच मे दोन हजार वीसला अक्षता naik यांनी कारवाईची मागणी केली. अक्षता naik यांनी सोशल मीडियावर व्हिडिओ शेअर करून न्यायाची मागणी केली. अर्णब यांनी पैसे थकवल्यानं वडील आणि आजीने आत्महत्या केल्याची तक्रार अन्वय यांची मुलगी आज्ञा यांनी गृहमंत्र्यांना भेटून केली. arnab goswami यांच्या मीडिया कंपनीने अक्षता naik यांचे सगळे आरोप फेटाळले आणि त्यानंतर जे समोर घडामोडी घडतायत ते आपल्या समोर आहेत.